ओम नमो भगवते वासुदेवाय. हरि ओम. हरि ओम. हरि ओम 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 हरि ओम. प्रभू प्रिय सज्जन हो, दहाव्या अध्यायाच्या सातव्या श्लोकापर्यंत भगवान श्रीकृष्णांनी आपली विभूती, योग शक्ती व तिला जाणण्याच्या महात्म्याचे संक्षिप्त वर्णन केले आहे. नंतर अकराव्या श्लोकापर्यंत भक्तियोग व त्याचे फळ सांगितले. या विषयावर श्लोक बारा ते अठरामध्ये अर्जुनांनी भगवंताची स्तुती करून दिव्य विभूतींचे व योग शक्तीचे विस्तृत वर्णन करण्याची प्रार्थना केली आहे. म्हणून भगवान श्रीकृष्णांनी चाळीसव्या श्लोकापर्यंत आपल्या विभूतींचे वर्णन समाप्त करून शेवटी योगशक्तीचा प्रभाव सांगितला व समग्र ब्रह्मांडाला आपल्या एका अंशाद्वारे धारण केलेले सांगून अध्याय समाप्त केला. हे ऐकून अर्जुनाच्या मनात ते महान स्वरूप प्रत्यक्ष पाहण्याची इच्छा झाली. या अकराव्या अध्यायाच्या आरंभी पहिल्या चार श्लोकामध्ये भगवंताची व त्यांच्या उपदेशाची खूप प्रशंसा करताना अर्जुन विश्वरूप दर्शन करण्याविषयी श्रीकृष्ण भगवंतांना प्रार्थना करतात. ओम श्री परमात्मने नमः. अर्जुन उवाच, मजवर अनुग्रह करून कथिले मज गुह्य ज्ञान, ऐकून तुझे अमृत वचन गेले अज्ञान भगवंता. प्राणीमात्रांचं होणं जाण मी ऐकलं तुझ कडून, अनंत रूप तुझे चिरंतन हे कमल नयन. किती सांगितलंस विस्तारून तुझे विविध दैवी गुण, तव ऐश्वर्याचे ऐकून वर्णन पाहू इच्छितो तुझला. जर पात्र मी तव दर्शना मज दर्शन ते घडवना, तव दिव्य दर्शना आतुर माझे मन. श्री भगवान उवाच, घे दर्शन मम रूपाचे, सहस्र अगणित प्रकाराचे, असंख्य रंग आकाराचे रूप पहा आता. आदित्य वसु अश्विन पहा ते रुद्रनी मरुद्गण, अनंत प्रकारे माझे प्रकटन होतसे बा अर्जुना. पहा तू माझ्या तरे अवघी ती चराचरे, जी इच्छा तुझ असेल रे होईल पूर्ण आता. दिव्य नयन मी देतसे तुझला, असमर्थ नयन तुझे मज पाहण्याला, प्राप्त होऊन दिव्य दृष्टीला पहा तू अर्जुना. उच्चारून हे राजन मग त्या योगेश्वरानं दिव्य ते आपले दर्शन दाविले मग अर्जुना. अगणित मुखे नयने अद्भुत अगणित दर्शने, दिव्य शस्त्रांचे असने दिव्य अलंकार लेऊन, दिव्य दिव्य त्या माळा घालून दिव्य दिव्य गंध लेपन अनंत अद्भुत दर्शन पाहता झाला अर्जुन. सूर्य सहस्र अकस्मात उगवले आकाशात अति तुलनातीत असा दिव्य तो प्रकाश. सर्व अस्तित्व एकत्व त्यात प्रकटते अनेकत्व उद्भव अनेकत्वाचा एकत्वी पाहिला परमतत्वात. दृश्यते पाहून भय रोमांचित होऊन साष्टांग नमस्कार करून बोलला मग अर्जुन, देवा असे मी पाहत संपूर्ण विश्व तव देहात अवघी सृष्टी ती तुझ्यात दिसे बघ मजला. सर्व सृष्टी असे प्रकटत तव अनंत तत्वात नाही तुझ आदि मध्य अंत देवा तू शब्दातीत. तू शक्तिमान तेजोरास जसा अनंत तो प्रकाश अनुभवा आले ते आकाश अंतरंगी. तू तत्वानंत चिरंतन तू साक्षी तू निरंजन अविनाशी अनादि सनातन भगवंता तू. तू आदि मध्य अंतरहित तू प्रदीप्त अग्निवत मी असे बघ तुझ पाहत तुला त्या स्वरूपात. तूच व्यापिले विश्व ते अनंत अद्भुत जी तुझी करामत होती तिन्ही लोक कंपित पाहता तव स्वरूपास. देवगण तुझ ठाई राहती भयभीत होऊन प्रणाम करती ऋषी महर्षी आशीर्वाद देती स्तुती सुमने उधळत पाहते सिद्धगण आश्चर्यचकित होऊन करती तुझ नमन रुद्र आदित्य वसू. तव रूप प्रचंड ते असे बहुनेत्रांचे अनेक ते पायाचे जया बाहू अनेक. तुझे तेजस्वी दैदिप्यमान रूपडे पसरले सर्वत्र नभा एवढे नेत्र विशाल बघ केवडे झालो मी भयभीत. तव विक्राळ स्वरूप पाहून गेलो असे घाबरून बघ कालाचे झाले विस्मरण मजला आता. बघ धृतराष्ट्रपुत्र सारे निराजे महाराजे बिचारे कर्ण भीष्म आम्ही सारे तव ठाई प्रवेशती वेगात घुसती मुखात नी अडकती बघ दातात सापडून दाताच्या तावडीत झाले बघ चूर्ण तयाचे.
प्रवाह जसे नद्यांचे, आकर्षण जया समुद्रांचे, तैसे समूह नरवीरांचे प्रवेशती तव मुखात. पतंग जसे प्रवेशतात भस्म होण्या ज्वालेत, तैसे सर्व प्रवेशती तव मुखात नष्ट होण्या. सर्वांना चाटत ग्रासत गिळत आपुल्या मुखात आहेस तू दीपवित अवघ्या जगता. प्रकटला असे उग्र रूप घेऊन आहेस तरी तू कोण, घ्यावे तुझला जाणून वाटे मग मजला. श्री भगवान उवाच. करी सर्वांचा जो संहार तो त्रिकाल मी अपार, योद्धे हे सारे मरणार आपोआप. सत्वर आता तू उठून घेई शत्रू सतू जिंकून, ते मारले गेले आधीच मजकडून, तू केवळ निमित्त. भीष्म कर्ण द्रोण तया आधीच मी टाकले मारून, आता तू युद्ध ते करून टाक सर्व संपवून. संजय उवाच. ऐसे ऐकून वचन गेला घाबरून अर्जुन, थरथरत हात जोडून मग बोलता झाला. अर्जुन उवाच. तव कीर्ती ती अपार, मनी हर्ष होतसे फार, दुर्जनांचा पाहून संहार नमस्कारितो तुझला. तू करता जगत ब्रह्माचा अखिल, सर्व का न तुझ नमस्कारतील, सत असताच्या पलीकडील तू तत्व चिरंतन. तू आदिदेव सनातन, जाणण्यायोग्य चिरंतन, आश्रय तूच जगताचा संपूर्ण जाणले मी देवा. तूच वायू अग्नी यम चंद्रमा वरुण नि ब्रह्म, वारंवार तुला नमन मी करतो देवा. नमस्कार तुझ चहूकडून, अससी तू सर्व विश्व व्यापून, तू अनंत सामर्थ्यवान सर्वात्मक देवा. तुझा महिमा न जाणून सखा म्हटलं तुझ अज्ञानान, गुन्हा घडला अजाणतेपणान मी अपराधी देवा. घडली तुझी अवहेलना, उठताना बसताना जेवताना, करतो मी क्षमा याचना त्यासाठी देवा.
चरा चरास करतोस तू धारण, मूलतत्व तू चिरंतन, नसे दुसरा तुझ समान श्रेष्ठ तुझ्याहून. तव चरणी देह अर्पून आलो मी तुझ शरण, मज मित्र पुत्र समजून माफ कर मजला. तुझे ते स्वरूप पाहून भयभीत झाले मन, दे मज चतुर्भुज दर्शन सत्वर भगवंता. गदाचक्र करून धारण दे मजला दर्शन, प्रकट चतुर्भुज होऊन भगवंता आता. श्री भगवान उवाच. जे कधी न कोणी पाहिलं विश्वात्मक मम रूप ते अखिल, बघ आता तू अनुभवशील प्रत्यक्ष आता. वेद वा यज्ञयागाने उग्र कर्म वा दानाने शास्त्रांच्या त्या पारायणे नच माझी प्राप्ती. माझे रूप विक्राळ पाहून नकोस जाऊ तू घाबरून, करून मन प्रसन्न घे आता चतुर्भुज दर्शन. संजय उवाच. अर्जुनास मग असे सांगून दिले ते चतुर्भुज दर्शन, मग सामान्य रूपात प्रकटून धीर अर्जुना दिला. अर्जुन उवाच. पाहून तुला सामान्य रूपात मी जाहलो बघ शांत, त्या माझ्या मूळ स्वभावात मी निवांत आता. श्री भगवान उवाच. माझे ते चतुर्भुज दर्शन होणे ते अति कठीण, सर्व देव गंधर्व जन तरसती या दर्शना. न वेदाने न तपाने न दानाने न यज्ञाने होते माझे प्रकटने द्वैत बुद्धी सरता. मजसी एकत्व पाहून होतसे माझे दर्शन, परमतत्व प्रत्यक्ष ते होऊन जाणवा तू मजला. मजसाठी तत्पर होता मनी निष्कामता येता, चारही वाचांची होता सांगता प्राप्ती माझी. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे विश्वरूपदर्शन योगो नाम नामैकादशोऽध्यायः. गोपाल कृष्ण भगवान की जय.